खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक मनपा शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक 28 सातपूर कॉलनी येथे योग दिन उत्साहात साजरा. नाशिक मनपा शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक 28 सातपूर कॉलनी येथे जागतिक योग दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी श्री रामहरी संभेराव, योग शिक्षक तथा प्रमुख मार्गदर्शक श्री प्रकाश महाजन, श्री गौरव बोडके, पर्यवेक्षक श्री शरद रुमाले उपस्थित होते. प्रभारी मुख्याध्यापक श्री रेखजी वसावे, श्री सुरेश खांडबहाले, श्री यशवंत जाधव, श्री पुनाजी मुठे, श्री सुरेश चौरे, श्रीमती पल्लवी शेवाडे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, विद्या भंगाडे, वैशाली पाटील यांनीही विद्यार्थ्यांसह योग अभ्यास व प्रात्यक्षिके केली. योग शिक्षक श्री प्रकाश महाजन यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना योग अभ्यासाचे धडे दिले. योगाचे विविध प्रकार करून प्रत्यक्ष करून दाखविले व करून घेतले. सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी सहभाग घेऊन योग प्रात्यक्षिके केली. प्रमुख अतिथी श्री रामहरी संभेराव यांनी योग दिनाचे महत्त्व व योगाचे जीवनातील महत्त्व, योग व आरोग्य यावर अनमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश खांडबहाले तर आभार श्री यशवंत जाधव यांनी मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.